अहमदनगरमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, ज्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. जामखेडकडे जात असलेली एस टी बस अचानक कर्जतमध्ये नगर रोडवरील बोत्रा एजन्सी समोर उभी केली जाते आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर ही बातमी अशी की जिल्ह्यातील जामखेड आगाराच्या गाडी नंबर एम एच चाळीस ए क्यू बासष्ट चोवीस या गाडीमध्ये बॉम्ब असल्याची माहिती दूरध्वनीवरून अज्ञात व्यक्तीकडून एस टी महामंडळाच्या आगाराला मिळते. ही माहिती मिळताच ते तातडीने कर्तव्यावर असलेल्या सदर एस टी बस चालकाला फोन करून गाडीत बॉम्ब असल्याची माहिती देतात. त्यानुसार चालक उत्तम क्षीरसागर यांनी आपली जामखेडकडे जात असलेली बस कर्जतमध्ये नगर रोडवरील बोथरा एजन्सीसमोर उभी केली व वाहक विनायक गोरे यांच्या मदतीने सर्व प्रवाशांना खाली उतरवले. तेवढ्यात कर्जतचे पोलीस निरीक्षक मारुती मुळूक हे आपल्या सहकार्यासह तिथे पोहोचले. त्यांनी सर्व गाडींची तपासणी केली, मात्र त्या बसमध्ये बॉम्ब अथवा इतर सदृश्य काहीही वस्तू आढळली नाही. त्यामुळे पोलिसांनी आपली कारवाई पूर्ण करत प्रवाशांना गाडीत बसवून निरोप दिला. सदर कारवाई पूर्ण करण्यासाठी पोलिसांनी विशेष प्रयत्न केले. सदर बसमध्ये बॉम्ब असल्याचा फोन करणाऱ्या इसमास अटक करण्यात आली असून अशा पद्धतीने पोलिसांची दिशाभूल करणाऱ्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. कुणीही अशा पद्धतीने खोटी माहिती देऊन पोलिसांची दिशाभूल करू नये असे आवाहन पोलीस निरीक्षक मारुती मुलुक यांनी केलंय.